नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B Ed general C E T एक्झामसाठी फॉर्म भरणे सुरुवात झाली आहे. B Ed C E T form भरण्याची लास्ट तारीख काय आहे आणि फॉर्म कुठे भरावा याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या मार्फत आपण घेणार आहोत. B Ed C E T form भरण्याची स्टार्टिंग आठ जानेवारी दोन हजार सव्वीसला झाली असून तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लास्ट तारीख आहे आणि सी ई टी ही सत्तावीस मार्च ते एकोणतीस मार्चच्या दरम्यान असणार आहे. L L B C E T ही आठ जानेवारीपासून सुरू झाली असून त्याची देखील तारीख तेवीस जानेवारी सव्वीस आहे आणि एल एल बीच्या सी ई टीची एक्झाम ही एक एप्रिल आणि दोन एप्रिलला असणार आहे. तुम्हाला सी ई टी सेलच्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यात क्लिक करून तुम्ही डायरेक्ट फॉर्म भरू शकता. बी एडच्या ॲडमिशनसाठी आणि शिक्षक भरतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.